गणगण गणात बोते. येत्या गुरुवारी म्हणजेच वीस फेब्रुवारीला गजानन महाराजांचा प्रगट दिन आहे. तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्याहत्तर रोजी महाराज पहिल्यांदा प्रगट झाले. त्या दिवशी तिथी होती माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील सप्तमी तिथी. तिथी चेंज होत राहते म्हणून बघा यावर्षी गजानन महाराजांचा प्रगट दिन हा वीस फेब्रुवारीला आलेला आहे. तर बऱ्याच महिलांचे गजानन महाराज विजय ग्रंथाचे पारायण सुरू असतील, पण ज्यांना काहीही जमलं नाही करायला, म्हणजे बघा काही महिला एकवीस दिवसाचं करतात, काही सात दिवसाचं करतात, काही तीन दिवसाचं करतात, पण ज्यांना हे अजिबात शक्य झालं नाही त्यांच्यासाठी मी फक्त साध्या सोप्या पद्धतीने एक सेवा तुम्हाला आज सांगणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यात आधी प्रगट दिनाच्या दिवशी महाराजांची मूर्ती असेल तर महाराजांच्या मूर्तीवर स्वच्छ पाण्याने, पंचामृताने स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना गणगण गणात बोते, महाराजांच्या मुखात असलेला एकच मंत्र तो म्हणजे गणगण गणात बोते. या मंत्राने आपल्याला महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. त्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून व्यवस्थित वस्त्र घालून तिला ठेवायचं आहे आणि महाराजांच्या मूर्तीला फुलं, हार हार अर्पण करायचा आहे, गंध अक्षत वाहायचा आहे. फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्या, फोटोला सुद्धा फुलं हार अर्पण करा. त्यानंतर महाराजांच्या आवडीचा नैवेद्य म्हणजे पिठलं भाकरी, हिरव्या मिरचीचा ठेचा तुम्ही महाराजांच्या नैवेद्यासाठी बनवू शकता. एवढंच नाही बनवायचं तर काहीतरी गुळाचा नैवेद्य सुद्धा तुम्हाला बनवायचा आहे. आता तुम्ही एकवीस मोदकांचा नैवेद्य करायला विसरायचं नाही. ज्या महिलांचं पारायण चालू आहे ना त्यांना सुद्धा मला आवर्जून सांगावंसं वाटते, जेव्हा तुमच्या पारायणाची सांगता होते तेव्हा एकवीस दुर्वा महाराजांना अर्पण करायला विसरायचं नाही, एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवायला विसरायचं नाही. यांनीच तुमच्या पारायणाची सांगता होते. त्याचबरोबर तुला महाराजांची आरती करायची आहे आणि तो प्रसाद जो तुम्ही पिठलं भाकरीचा प्रसाद केला असेल, एकवीस मोदकांचा नैवेद्य केला असेल, तो सगळ्यांना तुम्ही स्वतः ग्रहण करायचा आहे, सगळ्यांना वाटायचा देखील आहे. बघा गजानन महाराजांचं पारायण हे एक दिवसाचं पारायण सुद्धा खूप लोक करतात. म्हणजे तुम्ही आता प्रगट दिनाच्या दिवशी एक आसनी पारायण म्हणजे कंटिन्यू बसून सुद्धा पारायण करू शकता. पण कुठलंही पारायण म्हणजे सात दिवसाचं करा, एकवीस दिवसाचं करा किंवा मग तीन दिवसाचं करा, पारायणाची सांगता ज्या दिवशी असेल ना त्या दिवशी पिठलं भाकरी, हिरव्या मिरचीचा ठेचा, एकवीस मोदकांचा नैवेद्य आणि महाराजांना दुर्वा हे करायचंच. हे केल्याशिवाय तुमच्या पारायणाची सांगता होत नाही. बघा मला मी म्हणजे माझं सांगते, मी पारायणाला बसण्याआधी महाराजांची म्हणजे मी कलश स्थापना करते, महाराजांची मूर्ती ठेवते, सुपारीचा गणपती म्हणून सुपारी ठेवते गणपती म्हणून त्याची आधी पूजा करते, दिवा, माझं अशी पूजा मांडणी करून तुम्हाला वरती दिसते का स्क्रीनला, तशी माझी पूजा मांडणी असून माझं मांडणी करते आणि मग पारायण करते. तुम्हाला सांगते महाराजांच्या पारायण तुम्ही करा, बघा तुम्हाला खूप मनशांती मिळेल. आता बघा तुम्हाला सेवा सांगते, प्रगट दिनाला सेवा काय करायची. ज्यांना गजानन महाराजांचं पारायण करणं शक्य झालं नाही, ज्यांना अडचण होती किंवा मग आणखी काही प्रॉब्लेम्स असतील, पारायण करायला जमलं नाही, त्यांनी काय करायचं, गजानन महाराज विजय ग्रंथातला एकविसावा अध्याय. वीस ते पंचवीस मिनिटं लागतील वाचायला, जास्त वेळ लागत नाही, खूप झाले वीस पंचवीस मिनिटं. गजानन महाराज विजय ग्रंथातला एकविसावा अध्याय पठण करायचा. त्याच्यामध्ये ना गजानन महाराज विजय ग्रंथातलं सार आहे, म्हणजे थोडं सगळंच आहे, तर तुम्ही तो एक अध्याय पठण करू शकता. त्यानंतर तुम्ही गजानन महाराजांची बावन्नी तुम्हाला गुगलला युट्यूबला मिळून जाईल, ती सुद्धा तुम्ही म्हणू शकता. गण गण गणात बोते या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. बघा महाराजांची सेवा करायची, फक्त प्रगट दिनाला मग सेवा करायची, ऋषीपंचमी आहे मग सेवा करायची असं नाही. बघा तुम्ही महिन्यातून दशमी, एकादशी, द्वादशीला सुद्धा गजानन महाराजांचं पारायण करू शकता. मी तसेच पारायण केलेले आहेत, म्हणजे केलेले आहेत म्हणजे महाराजांनी माझ्याकडनं करून घेतले असं मी म्हणेल. मी सलग एकवीस महिने एकवीस पारायण महाराजांचे पूर्ण केलेले आहेत, म्हणजेच महाराजांनी ही सेवा त्यांनी माझ्याकडनं करून घेतली असं मी म्हणेल. खरंच माझं भाग्यच म्हणेल मी की महाराजांनी ती सेवा माझ्याकडनं करून घेतली. मला अजूनही जर असं म्हणजे ते एकवीस पारायण कंप्लीट झाल्यानंतर सुद्धा मी बरेच पारायण केलेत. म्हणजे महिन्यातनं मला जर असं वाटलं, माझं मन अशांत झालं, कोणी मला अडकडल्यासारखं झालं, तर मी महाराजांच्या पारायणाला बसते. दशमी, एकादशी, द्वादशी मी महाराजांचं पारायण करते आणि तसंही मला मी करत असते अधूनमधून. मला महाराज वेळोवेळी साथ देतात, महाराज आपल्या भक्तांसाठी नेहमी धावून येतात. बघा मी विदर्भामध्ये वाढलेली आहे, माझ्या घरी मी माझ्या आई वडिलांना लहानपणापासून गजानन महाराजांची भक्ती करताना पाहिलंय, त्यांची सेवा करताना पाहिलंय, म्हणून मी त्यामध्ये आलेली आहे. तसंच ग-, स्वामी समर्थ महाराजांचे सुद्धा खूप जास्त भक्त आहेत, शंकर महाराजांचे सुद्धा खूप भक्त आहेत. आपण आपले गुरु कुणीही असू द्या, गुरूंना आपण जरी नावं वेगवेगळी दिलेली आहेत तरी गुरु हे प्रत्येक भक्ताला, प्रत्येक गुरु हे आपल्या भक्ताला चांगलाच मार्ग दाखवतात, त्यांना संकटावर मात करायला शिकवतात. त्यामुळे बघा मी गजानन महाराजांची भक्त आहे, आमच्याकडे सगळ्या गजानन महाराजांचं केलं जातं, तसंच माझ्या सासरी माझ्या सासूबाई स्वामी समर्थांचं सुद्धा करतात. तर दोन्हीकडे म्हणजे दोन्ही गुरूंची साथ आहे. तर अशी गजानन महाराज प्रगट दिन तुम्ही आवर्जून साजरा करा. नाही काही जमलं तर गणगण गणात बोत या मंत्राचा जप करा, गजानन महाराज बावन्नीचं पठण करा. खूप छोटीशी आहे, तुम्हाला युट्यूबला गुगलला मिळून जाईल. आता बघा तुम्हाला सांगते, तुम्ही एकदा का होईना शेगावला महाराजांच्या दर्शनाला नक्की जा. तिथे गेल्यावर जी शांतता, जी प्रसन्नता तुम्हाला मिळेल ना, तुमचं खरंच मन खूप प्रसन्न होऊन जाईल. तुम्ही एकदा तरी महाराजांच्या दर्शनाला आवर्जून जा. गण गण गणात भोवती बघा ही सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. रामकृष्ण हरी.